City News, वसा जनसेवेचा.
अतिवृष्टीमुळे शेतातील रस्त्यांची वाट बिकट झाली आहे. शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने ग्रामीण भागात गावांच्या रस्त्यांची वाट लागली, परंतु यावर यंत्रणेने रस्ते सुरळीत केले नाही. हाच गाव रस्त्याचा प्रश्न रेटत सिंदखेड लपाली येथे सरपंच प्रवीण अप्पा कदम यांनी चिखलातच खुर्ची टाकून उपोषण छेडले आहे. गावकऱ्यांना शेतात जाण्यासाठी उपलब्ध असलेला गावरस्ता आणि त्या रस्त्याची झालेली दुरावस्था याकडे प्रशासनाने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी, यासाठी सरपंच अप्पाभाऊ कदम यांनी 3 दिवसांपूर्वी संबंधित जिल्हा प्रशासनाला संबंधित परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी लेखी निवेदन दिले होते. मात्र मागणीची दखल न घेतल्यामुळे आजपासून त्यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. या गावाचा रस्ता खड्ड्यात हरपला आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे व रस्त्याच्या आजूबाजूला काट्याची झुडपे वाढल्यामुळे वाटही अरुंद झाली आहे. या रोडवर दुचाक्या घसरून पडणे, अवजड वाहन रस्त्याच्या खाली उतरणे, टायर फुटून गाडीचे नियंत्रण सुटणे अशा छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना सतत घडत आहेत. त्यामुळे गावातील विकास पुरुष समजले जाणारे सरपंच प्रवीण अप्पा कदम यांनी चिखलातच खुर्ची टाकून उपोषण छेडले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.